नमस्कार मित्रांनो, I S या यूट्यूब चॅनलला आज आपण परत एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. तर आजचा आपला व्हिडिओ आहे क्षेत्रफळ. क्षेत्रफळानुसार कोणकोणते देश सर्वात जास्त त्यांचं क्षेत्रफळ आहे आणि भारताचा नंबर कुठल्या क्रमांकावर येतो आणि भारताने किती टक्के जगाच्या क्षेत्रफळात व्यापलेले आहे ते आज आपण पाहणार आहोत. तर आपण इथं बघूयात, जगाच्या एकूण क्षेत्रफळापैकी भारताचे क्षेत्रफळ दोन पॉईंट बेचाळीस टक्के एवढे भारताने व्यापले आहे. म्हणजेच बत्तीस लाख सत्त्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर भारताचे क्षेत्रफळ आहे. जगाच्या क्षेत्रफळाच्या बाबतीत भारताचा विचार केला तर सातवा क्रमांक लागतो. जगातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने पहिले सहा देशाची आपण ट्रिक पाहू शकतो. तर ट्रिक अशी आहे, सर्वात मोठे क्ष सर्वात जास्त क्षेत्रफळ रशिया, कॅनडा, अमेरिका, चीन, ब्राझील, ऑस्ट्रेलिया. तर आपण त्याची ट्रिक पाहूयात. रशिया म्हणजेच आर, कॅनडा म्हणजे सी, अमेरिकाचं ए, चीनचं सी, ब्राझीलचं बी आणि ऑस्ट्रेलियाचं ए, म्हणजेच R C A C B A हे क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे देश आहेत. तसंच क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान देश आपण पाहूयात. तर आपण इथं पाहू शकतो सर्वात लहान देश Vatican City, Monaco, Nauru, Tuvalu, San Marino, Liechtenstein आणि मार्शल बेट हे क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान देश आहेत. तर आपण इथं खाली थोडी माहिती बघूयात. जगातील सर्वात मोठा देश हा रशिया म्हणून ओळखला जातो, तर सर्वात लहान हे व्हॅटिकन सिटी याला ओळखले जाते. तसंच भारतातील क्षेत्रफळानुसार सर्वात मोठे राज्य राजस्थान आणि सर्वात लहान गोवा राज्य आहे. भारतात क्षेत्रफळानुसार प्रथम क्रमांक राजस्थान, दुसरा मध्य प्रदेश आणि तिसरा महाराष्ट्राचा लागतो. तसंच भारताच्या एकूण क्षेत्रफळापैकी नऊ पॉईंट छत्तीस टक्के म्हणजेच तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर हे महाराष्ट्राने व्यापलेले. तसंच ते हेक्टरमध्ये पाहायला गेलं तर तीनशे सात पॉईंट सत्तर लाख हेक्टर एवढे क्षेत्रफळ महाराष्ट्राने व्यापले आहे. महाराष्ट्रात क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा जिल्हा पाहायला गेलं तर अहमदनगर, तर सर्वात लहान जिल्हा मुंबई शहर म्हणून ओळखले जाते. तसेच महाराष्ट्रातील क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा जिल्हा बीड, तर सर्वात लहान जिल्हा हिंगोली आहे. कसा वाटला मित्रांनो हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.